खरंच सोप्प असतं का हो कविता करणं? खरंच सोप्प असतं का हो कविता करणं? भावना आणि शब्दांची सांगड घालून शब्दांचा जादूगार बनणं. भावना आणि शब्दांची सांगड घालून शब्दांचा जादूगार बनणं. आसुसलेल्या डोळ्यांना वाट मोकळी करून देणं. आसुसलेल्या डोळ्यांना वाट मोकळी करून देणं. लिहिता लिहिता कागदावरच दोन चार आसवं गाळणं. सोबत नसलेल्या गोष्टींना जवळ भासवणं. आणि तुम्हाला वाटतं सोप्पं असतं कविता करणं. पिंजऱ्यात कैदी असूनही आकाशात स्वच्छंदी उडणं. पिंजऱ्यात कैदी असूनही आकाशात स्वच्छंदी उडणं. उसळणारा दर्या सोडून नदीचं नितळ पाणी बनणं. उसळणारा दर्या सोडून नदीचं नितळ पाणी बनणं. काट्यांमध्ये राहूनही गुलाबासारखं आसमंतात दरवळणं. काट्यांमध्ये राहूनही गुलाबासारखं आसमंतात दरवळणं. कधीतरी चंद्र होऊन चांदण्यांचा विरह अनुभवणं. एकटेपणात सोबती म्हणून लेखणीलाच बिलगणं. आणि तुम्हाला वाटतं सोप्पं असतं कविता करणं. अन्याय, अत्याचार या सगळ्याला शब्दांमध्ये उतरवणं. अन्याय, अत्याचार या सगळ्याला शब्दांमध्ये उतरवणं. लेखणीतून कधीतरी परखडपणे न्यायही मागणं. समाज नावाच्या आगीत बऱ्याचदा शब्दांमध्ये धगधगणं. समाज नावाच्या आगीत बऱ्याचदा शब्दांमध्ये धगधगणं. आणि तुम्हाला वाटतं सोप्पं असतं कविता करणं. आणि तुम्हाला वाटतं सोप्पं असतं कविता करणं. धन्यवाद.